सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यामधील घारगाव बोटा आणि एकूणच पठार भागामध्ये बऱ्याच ठिकाणी संगमनेर परिवहन महामंडळाकडनं बससेवा पुरवण्यात आलेली नाहीये. अनेक गावांमध्ये असलेली बससेवा ही खंडित होतीये. त्यामुळे नागरिक, शेतकरी आणि विद्यार्थी यांची मोठी गैरसोय होतीये. त्यामुळे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली युवा नेते गौरव डोंगरे यांनी संगमनेर बसस्थानकाचे आगार प्रमुख प्रशांत गुंड यांना घेराव घालत पठार भागामध्ये बस सेवा कधी सुरू होणार याबाबत विचारणा केली आहे. पठार भाग हा डोंगर दऱ्यानं विखुरल्यानं वाड्या, वस्त्या आणि अनेक लहान मोठ्या गावांना जोडणारा दुवा म्हणून ST महामंडळाकडे मोठ्या अपेक्षेनं पाहिलं जातं. तालुक्याच्या ठिकाणी कामानिमित्त, शिक्षणानिमित्त जायला या बसमार्फत अनेकांचा रोजचाच प्रवास असतो. मात्र परिवहन खात्यानं बसचा तुटवडा किंवा अन्य काही तांत्रिक कारणांमुळे पठार भागामध्ये अनेक ठिकाणी बससेवा रद्द केली आहे. तसेच पोखरी, बाळेश्वर, तळेवाडी सारख्या गावांमध्ये या बस पोहोचत देखील नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्यांना रोज पायपीट करत कॉलेज गाठावं लागतं. या समस्यांचं लवकरात लवकर निराकरण करून सर्वसामान्य नागरिकांना सुरळीत बस सेवा प्रदान करण्यासाठी तातडीनं आगार प्रमुखांना भेटून संबंधित समस्या मांडण्याबाबत आमदार सत्यजित तांबे यांनी त्यांचे सहकारी आणि पठार भागाचे युवा नेतृत्व गौरव डोंगरे यांना सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार गौरव डोंगरे आणि सहकाऱ्यांनी संगमनेर बसस्थानकावरील आगार प्रमुखांचं कार्यालय गाठलं आणि सर्व समस्या मांडल्या आहेत आणि काही विद्यार्थी आणि नागरिकांनी सूचना देखील दिल्या आणि त्यानुसार आगार प्रमुख श्री गुंड यांनी संबंधित शिष्टमंडळाला लवकरच कारवाईच्या सूचना करत आश्वस्त केलं आहे आणि दूरध्वनीवरनं सत्यजित तांबे यांच्याशी संवाद देखील साधलाय. यावेळी सोमेश्वर दिवटे, निखिल पापडेजा, शेखर सोसे तसेच रोहित काळे, सुमित पानसरे आणि सौरभ उमरजी यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरं तर आपल्या पठार भागासह संगमनेर तालुक्यातील विविध गावांमधील विद्यार्थ्यांच्या गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं बस डेपो संदर्भातल्या अडचणींसंदर्भात फोन येत होते आणि ह्या ज्या काही अडचणी आहेत, तक्रारी आहेत, ह्या आमचे नेते आमदार सत्यजित दादा तांबे यांच्यापर्यंत देखील पोहोचल्या होत्या आणि त्यांच्या आदेशानं आज आम्ही बस डेपो मॅनेजर साहेबांची विद्यार्थ्यांना सोबत घेऊन भेट घेतली. विद्यार्थ्यांच्या ज्या काही विविध तक्रारी होत्या, अडचणी होत्या, सूचना होत्या, त्या सोडवण्याचं त्यांनी आज आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे.
कशी चर्चा झाली आणि काय?
नाही, खरं तर बसची परिस्थिती असेल, बसचे जे वेळापत्रक आहे याच्यामुळे विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान असेल, या संदर्भात आमची चर्चा झाली आणि डेपो मॅनेजर जे काही आहेत गुंड साहेब, त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. आमदार सत्यजितदादा तांबे साहेबांनी देखील फोनवरून त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की 2 दिवसामध्ये जर ह्या मागण्या विद्यार्थ्यांच्या जर सोडवल्या गेल्या नाही तर मोठ्या स्वरूपाचं, तीव्र स्वरूपाचं आंदोलन जे काही आहे ते या ठिकाणी छेडलं जाईल.
पुढे राहा कॉलेज.
आता जे आम्ही डेपोमध्ये आलो होतो संगमनेर आगाराच्या, तर आमचे मित्र गौरवदादा डोंगरे व इतर त्यांचे सहकारी हे आमच्यासोबत आले. तर डेपो मॅनेजर यांनी पोखरी बाळेश्वर या ठिकाणी आम्हाला बस देण्याचं आश्वासन दिले. सत्यजित दादा तांबे यांनी आत्ताचा फोनवरून त्यांच्याशी संवाद साधला असता ते बोलले का बस चालू करू. आता आमच्या समस्या बघू आता किती दिवस हे सोडतात, हे आम्ही आता सगळे वाट पाहून आहे त्याच्यावर.
काय समस्या होत्या आपल्या, कोणत्या कोणत्या गावाचं होतं, काय प्रॉब्लेम होता?
आमच्या समस्या अशा होत्या का साकूर फाटा जो आहे तिथून जी बस ती साकूरवरून पोखरी फाट्यावर थांबत नव्हती, तर ती बस आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे ती थांबेल व पोखरीत सुद्धा एक त्यांनी बस चालू करण्याचं आश्वासन आम्हाला 6:30 वाजता सकाळी आणि संध्याकाळी 5 वाजता बस येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आता
कोणकोणत्या गावाचा प्रॉब्लेम होता?
पोखरी बाळेश्वर व आमची तळेवाडी एक आमची लगत म्हणजे आमच्याच गावची वाडी ती, इतर व त्यांचे आम्ही प्रश्न आता घेऊन आलो होतो. तसेच आता इकडे धांदरफळ, पेमगिरी इतरही काही गावांचे पोरं, जोरवे इथले पोरं आमच्यासोबत होते. आता तर युवक काँग्रेसचे आमचे मित्र सगळेच म्हणजे त्यांचे सहकारी सगळेच होते आमच्या.
मग आज आपण आगार प्रमुखांशी बोललं तर काय तुम्ही समाधानी आहात?
त्यांनी आमच्या समस्या जर सोडवल्या तर आम्ही समाधानी आहे, नाही सोडवल्या तर आम्ही आमचा निर्णय पुढचा राहील. तर आंदोलनाचा आमचे मित्र असे म्हणून राहिलेत का सगळे का आंदोलन करू आम्ही, 2 दिवसात जर नाही झालं तर आमचं आंदोलन होईल असं सांगतो.
दादा, गुंड साहेबांकडे देतो.
साहेब नमस्कार.
हा साहेब नमस्ते. आता काय मी येणार होतो पण तुम्ही सुट्टीवर होते शुक्रवारी.
नाही. हा, मी शनिवारी मी आहे ना आमच्या त्या याला दशक्रिया विधीला गेलो होतो.
हो हो हो.
त्याच्यामुळं मग मी बोललो साहेबांना की सोमवारी या. मग मग सोमवारी पण तुम्ही आज कुठेतरी काम होतं.
हा, पण मी आता नेमकं हा मी संभाजीनगरला आहे, मी आता येतोय.
नाही, काय अडचण नाही दादा, मी यांचे आहे ना सगळं क्लिअर करून देतो, डोंट वरी. माझ्यापर्यंत आत्ताच विषय आला पहिल्यांदाच, फर्स्ट टाईम.
हा, त्यांचा मार्गी लावून द्या.
100%, 100%.
दुसरा मुद्दा, तो जो मागचा एक्झिट आहे आपलं ST स्टँडचं, जुन्या तांबे हॉस्पिटल समोरचं, ते बंद आहे, आपलं बंद ठेवलेलं आहे, पण तिथं लाईट नाही आहे.
अकोलेचं बरोबर. हां, येस, हां.
लाईट
लाईट बसवून घ्यायची. बरं ठीक आहे, चला तिथं लाईट बसवून घेतो.
तिथं लाईट लावा, तिथं लोक उभे राहतात, त्यांना त्रास होतोय.
बरं बरं, चालेल मग मग तिथं आहे ना मी लाईट लावायची व्यवस्था करतो.
ते जरा हा. ठीक ठीक ठीक.
अजून नाही ना बाकी काही?
आहे बरेच विषय, पण आता ते प्रत्यक्षात येऊ पण पहिले मुलांचं पहिलं मी हा.
बरं ठीक आहे, तुम्ही आल्यानंतर तुम्हाला आमंत्रण देतो, तुम्ही या एकदा, आपली पण भेट होऊन जाईल साहेब.
ठीक, चालेल चालेल चालेल, येतो येतो.
चालेल, Okay sir, okay.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.